तर मित्रांनो, फायनली महाराष्ट्राचा लाडका सूरज चव्हाणने बिग बॉसची ट्रॉफी जिंकल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच सूरज चव्हाणची चर्चा सुरू आहे. इतक्या गरीब घरातून आलेल्या मुलाने एवढ्या भल्या भल्या कंटेस्टंट्ससमोर बिग बॉस मराठीची ट्रॉफी स्वतःच्या नावावर करून दाखवलेली आहे. त्याप्रमाणे सूरजला स्वतःवर विश्वास होता की बिग बॉस ट्रॉफी मीच जिंकणार. तर मित्रांनो, बिग बॉसची ट्रॉफी जिंकल्यानंतर सूरजला भरपूर मान सन्मान तर मिळालाच आहे, त्यासोबतच सूरजला बिग बॉस मराठीकडून चांगले बक्षीस देखील मिळाले आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम सूरज चव्हाण Bigboss Marathi winner होण्याच्या पहिलेच केदार शिंदे यांच्याकडून त्याला नवीन चित्रपटाची म्हणजे झापूक झुपूकसाठी हिरो बनण्याची ऑफर मिळालेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला झापूक झुपूक चित्र चित्रपटात सूरज चव्हाण हिरोच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. यानंतर बिग बॉस मराठी जिंकल्यानंतर सूरजला बिग बॉस मराठी सीझन फायची ट्रॉफी यासोबतच चौदा पॉईंट सहा लाखांचा चेक मिळालेला आहे. यासोबतच इलेक्ट्रिकल टू व्हीलर गाडी सूरजला बक्षीस म्हणून मिळालेली आहे. सोबतच पी एन जी गाडगीळ ज्वेलर्सतर्फे दहा लाखांचा ब दहा लाखांचे बक्षीससुद्धा सूरजला मिळाले आहे, जे तो गोल्ड म्हणजेच दागिने सोने खरेदी करण्यासाठी वापरू शकतो. तर मित्रांनो, सूरजच्या या यशावर तुमचे काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या.